नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. वसुंधरा संरक्षण फाउंडेशन आणि अँटी क्राईम ऑर्गनायझेशन यांच्या प्रदेशपदावर नवी नियुक्त्या. वसुंधरा संरक्षण फाउंडेशन आणि अँटी क्राईम ऑर्गनायझेशन या संस्थेच्या महाराष्ट्र प्रदेश पातळीवर नवीन पदनियुक्त्या करण्यात आल्या आहेत. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष खय्यम शफीक अन्सारी दहेली यांच्या हस्ते आज जामोद येथे झालेल्या कार्यक्रमात शेख सईद शेख कदीर यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी आणि लियाकत खान सफदर खान यांची प्रदेश सचिवपदी, तसेच Syed Yusuf Syed Musa Vidarbha अध्यक्षपदी व Hafiz Abdul Sattar यांची बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी आणि वर्षाताई ताथरकर यांची महिला बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.
Sayyad Rashid Ansari, national president, Vasundhara Sanrakshan Foundation and Anti Crime Organisation. हमारा संस्था जो है ये ऑल इंडिया में वर्क करता है, क्राइम रोकने के लिए काम करता है, शासन प्रशासन की मदद से लोगों की मदद करना ये हमारा काम है.
या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मैं आया हूँ जलगांव जामोद में. यहाँ पर जो है हमारे शेख सईद शेख कादिर साहब, इनको जो है महाराष्ट्र का वाइस प्रेसिडेंट नियुक्त किया जा रहा है और लियाकत खान सफदर खान, इनको जो है महाराष्ट्र स्टेट का सेक्रेटरी नियुक्त किया जा रहा है.
दोन्ही नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आले आणि आगामी कार्यासाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शेख असलम शेख समद, अनिल पारवे, मजहर शेख, वर्षाताई ताथरकर, हाफिज मोहम्मद सलीम, शौकत खान, प्रज्वल मानकर, शेख रसूल व संघटनाचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
तो जो है मैं आज इनको जो है जिम्मेदारी दे रहा हूँ इसी उम्मीद के साथ कि ये जो है पूरे महाराष्ट्र स्टेट में हमारे ऑर्गेनाइजेशन काम लोगों का काम करवाएंगे और एक अच्छा संगठन बनाने में हमारी मदद करेंगे.
बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.